लगता है थानेदार साहब को इन्फॉर्म करना ही पड़ेगा. अभी के अभी फोन लगा के बता देता हूँ. हेलो सर, जय हिंद.
जय हिंद, जय हिंद.
सर, मैं हवालदार शकील बात कर रहा हूँ.
हाँ बोलो शकील.
सर, आपके लिए एक बुरी खबर है.
क्या हुआ है?
आपकी बीवी जख्मी हालत में पुलिस स्टेशन में आई थी.
काय झालं मीना?
सर, तुमच्या आई विरुद्ध तक्रार नोंदवायसाठी म्हणून त्या पोलीस स्टेशन मध्ये आल्या होत्या.
शकील, नेमकं काय घडलं मला नीट सांगणार का?
हो.
ठीक आहे शकील, मी अर्ध्या तासाच्या आत पोलीस स्टेशनला परत येण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही एक काम करा, FIR दाखल करू नका आणि मीनाला समजवण्याचा प्रयत्न करा. आलोच.
ठीक है सर, जय हिंद.
जय हिंद, जय हिंद.
पोलीस स्टेशनवर तुम्ही चला, रिपोर्ट लिहा आताच्या आता माझ्या सासू विरुद्ध. आणि तुम्ही मेडिकल करायला पाठवलं तर मी मेडिकल करून आलेली आहे. FIR copy द्या मला.
आई,
बघणारे माझ्या सासूबाईने किती मारलं, चाकूने हातावर वार केला, भिंतीवर डोकं आपटलं, पळाली असती ना तिने जीव घेतला असता माझा.
त्या थेरडीची एवढी हिंमत, यशवंत मोकळे पाटलाच्या बहिणीवर चाकूने हल्ला केला तिने. मी आत्ता जातो आणि तिचा मुर्दाच पाडतो.
मला असं वाटत नाही की माझ्या सासूचा खून करून तू जेलमध्ये जावं म्हणून. तसंही मला कायद्यावर पूर्ण विश्वास आहे, मला न्याय नक्की मिळेल ना.
अगं कसला न्याय आणि कुठला कायदा, मी एका दणक्यात तिचा न्याय करतो आणि निकाल लावून टाकतो कायमचा. अगं त्या गंगावेचा मुलगा तुझा नवरा तो ठाणेदार आहे, तो त्याच्या जन्मदात्या आईला न्याय देईल की तुझं म्हणणं आहे की
अरे ठीक आहे, तुझे भाऊजी इमानदार ऑफिसर आहे, ते आपल्याला न्याय नक्की देतील ना.
म्हणे न्याय देईल.
अगदी खरं बोललात तुम्ही मीना मॅडम. पोलीस नातीगोती सांभाळण्यासाठी नाही तर कायद्याचं कठोरपणे पालन करण्यासाठीच असतात.
ते मला काही ऐकायचं नाही. FIR copy द्या म्हणजे द्या.
पण तुमच्या सासूबाईला एक शिपाई आणायला गेला, तो लगेच आला की मी देईन ना.
अगं हवालदार, हा त्या गंगाबाईचा जावई, मुलगा ठाणेदार. मी तुला गॅरंटीने सांगतो, हे दोघेही त्याचं काही वाकडं करू शकणार नाही.
ड्युटीवर असताना मी कोणाचा मुलगा नाही आणि मी कोणाचा जावई नाही. मी महाराष्ट्र पोलीस आहे, सदरक्षणाय खलनिग्रहणाय. आणि वेळ पडली ना तर मी माझ्या जन्मदात्या आईवडिलांना सुद्धा या लॉकअपमध्ये टाकण्यासाठी मागे पुढे बघत नाही. तू काय चीज आहेस? आणि तू मला आदेश देणारा कोण होतोस? आणि फालतूचे आरोप माझ्यावर करायचा नाही, कळलं ना?
नाही करत आरोप. अगोदर स्टेशन डायरीवर माझ्या ताईची रिपोर्ट लिही आणि योग्य ती कारवाई कर.
हे पोलीस स्टेशन आहे, तुझ्या बापाचा वाडा नाहीये. इथे सगळं बाय प्रोसिजर होतं. गंगाबाई, अहो या गंगाबाई, बसा बसा या.
बसवा बसवा, गुन्हेगाराला खुर्चीवर बसवा, एसी वगैरे सुरू करा, पाहुणचार करा तिला.
ए, जास्त बोलू नकोस हा. जास्त बोलण्याचा प्रयत्न जरी करशील ना तर इथल्या इथे तुझी सगळी पाटीलकी उतरवीन आणि सरळ लॉकअप मध्ये टाकेन तुला.
ए शकेल, मला धमकवण्याचा अजिबात प्रयत्न करायचा नाही आणि तुझ्या या खडतूस जेलमध्ये जायला घाबरत नाही रे. यशवंत बोकडे पाटील नाव आहे माझं. अगोदर कारवाई कर आणि या म्हातारीला लॉकअप मध्ये टाकता.
मला माझं काम करू दे, कायद्याच्या कामात तू अडथळा आणू नकोस.
रिलॅक्स.
गंगाबाई, मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. तुम्ही म्हणे तुमच्या सुनबाईचं डोकं भिंतीला आपटलं, त्यांच्या हातावर चाकूने वार सुद्धा केला, हे सगळं खरं आहे?
खोटं बोलते ती, सबसे खोटं बोलते.
हो, मी खोटं बोलते? तू हरिश्चंद्राची औलाद आहे का खरं बोलायला?
अगं हो, खोटंच बोलते तू.
खरं तर ना माझ्या सासूबाईनेच मला मारलं, भीतीवर डोकं आपटलं, हातावर चाकूने वार केला आणि पळायला नसतं जीव घेतला असता हिने माझा.
किती खोटं बोलते का? ही खोटं बोलते. हिने स्वतःच्या हाताने स्वतःच्या हातावरती चाकूने वार केला, भिंतीला डोकं आपटला आणि माझ्या विरुद्ध कंप्लेंट द्यायला आली.
ए खेटे, किती खोटं बोलशील का?
हो, तू खेटी आहे, तू कधी होणारच नाही आहेस ना.
अगं नरकात जाशील.
हो, मी नरकात जाईल, पण तू स्वर्गात जा. माझा नातू तुझ्या पोटात राहतो म्हणून मी तुला शिव्या शाप पण नाही देऊ शकत नाही.
अगं झालं असेल ना, काहीतरी सोडणार नाही.
अरे थांबा! हे काय करताय तुम्ही? हे पोलीस स्टेशन आहे, तुमचं घर नाही. नको तिथे भांडायला आणि नको तिथे काही बोलायला.
ओ कर्तव्य दक्ष हवालदार, या म्हातारीला लॉकअप मध्ये टाका.
तुझ्याशी इज्जत बोलून काय उपयोग? गंगाबाई चला, मला आताच्या आता तुम्हाला अटक करावी लागेल. You are under arrest. या.
बरं झालं, बरं झालं तिला जेलमध्ये टाका.
रडते कशाला?
झालं ना? झालं, सगळं करून घेतलं मनासारखं, झालं का समाधान आता? सर,
एकदा सांगितलेली गोष्ट समजत नाही तुम्हाला?
सर तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे, पण तुमची पत्नी आणि तुमचा साळा माझ्यावर वाटेल ते आरोप करत होते म्हणून मला हे सगळं करावं लागलं. आता माझी ड्युटी संपली सर, आणि यानंतर तुम्हाला काय ऍक्शन घ्यायची आहे हे प्लीज तुम्ही तुमचं ठरवा. जय हिंद.
जय हिंद. आई अगं काय आहे हे सगळं?
मी देवाची शपथ घेऊन सांगते अनिल, मी निर्दोष आहे बाळा, मी निर्दोष आहे.
आणि बघा ना, तुमच्या आईने मला किती मारलं, चाकूने हातावर वार केला, भीतीवर डोकं आपटलं. ओ पळाली नसती ना तर जीवच घेतला असता.
नीट उभी राहा. पोलीस स्टेशन आपलं घर नाहीये आणि हा जो इथे उभा आहे ना हा ठाणेदार आहे, तुझा नवरा नाहीये, कळलं? आणि काय कर, माझ्या इज्जतीची तुला जरा सुद्धा पर्वा नव्हती. इथे येण्यापूर्वी एक साधा फोन करू शकत नव्हतीस तुम्हाला.
वा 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 वा, म्हणजे माझ्या ताईने जर तुम्हाला कॉल केला असता तर तुम्ही तिला इथपर्यंत येऊ दिलं तुमच्या आई विरुद्ध तक्रार नोंदवू दिली असती नाही ना? आम्ही तुम्हाला हजारदा सांगितलं की तुमच्या त्या घरात माझी ताई नांदायला तयार नाहीये, तुम्ही वेगळे राहा. पण नाही, तुम्ही आमचं एक ऐकलं नाही. आणि बघा परिणाम, बघा बघा, तुमच्या या आईने माझ्या ताईचे काय हाल करून टाकले. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या आईऐवजी जर दुसरं कोणी असतं ना तर त्याला मी खल्लास करून टाकलं.
खूप बोललास यशवंत, यापुढे एक शब्द जरी बोलशील ना तर कायदा तुझ्यापेक्षा जास्त मला माहिती आहे. आता तुझं तोंड एकदम बंद म्हणजे बंद. आई काय झालं मला सांग. हे बघ, कोणालाही घाबरण्याची गरज नाहीये, तुझा मुलगा आहे इथे. बोल काय झालं?
या मीनाने स्वतःच्या हाताने आपल्या हातावरती चाकूने वार केला, भिंतीला डोकं आपटलं आणि सरळ आली पोलीस स्टेशनला माझ्या विरुद्ध कंप्लेंट द्यायला.
ए खेटे, अजून किती खोटं बोलणार आहेस गं?
मीना, तोंड सांभाळून बोल.
खोटं बोलते, मी खोटं बोलते?
काय म्हणाला? तोंड सांभाळून बोलू? किती सांभाळायचं मी स्वतःला, अजून किती बोला ना. तुमची माताश्री बोलते ते खरं बोलते आणि बायको बोलते तर खोटं बोलते का? आणि मलाही सांगा हो, किती हुंडा पाहिजे होता तुम्हाला? किती हुंडा पाहिजे होता की तुमच्या आईने माझा जीव नसता घेतला? किती?
माझ्या आईने कधी मागितला तर तुम्हाला हुंडा?
विचारा तुमच्या आईला, जेव्हा लग्न ठरलं तेव्हा माझ्या वडिलांकडून अट घालून 20 लाख रुपये हुंडा घेतला. 20 लाख रुपये. खोटं वाटत असेल तर विचारा तुमच्या या परमपूज्य मातोश्रींना.
आई, आई हे खरं बोलत आहे ताई?
नाही, खोटं खोटं बोलत आहे.
खोटं बोलत आहे ना? तुला शपथ खायची खूप सवय आहे ना? एक काम कर ग, पोराच्या डोक्यावर हात ठेव आणि खा शपथ खोटं.
होय, ठेव माझ्या डोक्यात हात ठेव आणि सांगा नाही. आई, अगं तू पाठ का फिरवतीयस? अगं सांग ना हे सगळं खोटं. आई,
आणि खरं तर आम्ही तुम्हाला काहीच सांगणार नव्हतो, पण आज नाईलाज होता म्हणून सांगावं लागलं. ज्यावेळेस माझे पप्पा तुमच्या घरी आले होते ना, त्यावेळेस तुमच्या आईने माझ्या पप्पाला 20 लाख हुंडा मागितला होता. आम्हा दोघांना माहित होता, पण आजपर्यंत आम्ही कधीच तुम्हाला सांगितलं नाही. पण आज नाईलाज होता म्हणून सांगावं लागलं. अनिल, मी तुमच्या आईला सोडायला तयार आहे, पण एका अटीवर. जर ती अट मान्य करणार असाल तर सोडते तिला मी.
कुठली अट?
यानंतर तुम्ही त्या घरी राहायचं नाही, कायमचं माझ्या पप्पांकडे निघून यायचं. एवढंच नाही, माझ्या बाळावर ना तुमच्या आईची सावली पडता कामा नये. मान्य असेल तर बोला.
नाही,
बोला अनिल, मान्य आहे?
माझा
अनिल मान्य आहे?
मान्य आहे मला, पण त्याआधी तुला माझी एक अट मान्य करावी लागेल.
कुठली अट?
माझ्या आई विरुद्ध दिलेली तक्रार तुला आत्ताच्या आत्ता परत घ्यावी लागेल.
मी परत घेणार. बरोबर आहे अनिल, माझं खूप प्रेम आहे जीवापाड तुमच्यावर. तुमच्यासाठी मी काहीही करू शकते, पण त्याआधी माझी अजून एक अट आहे, ती मान्य करणार असाल तरच.
कुठली अट ग तुझी?
ही तुमची आई आहे ना, ही मेली ना तर हिच्या माहितीवर जायचं नाही. बोला, मान्य आहे? अनिल बोला, मान्य आहे? अनिल,
मान्य आहे मला.
अनिल, एक काम करा, फक्त 5 मिनिटं, 5 मिनिटं देते तुम्हाला. या 5 मिनिटाच्या आत जर बॅग पॅक करून जर माझ्या पप्पाकडे थेट निघून नाही आलात ना, तर ही जी बाई आहे ना, ही आयुष्यभर इथं सडेल, एवढं लक्षात ठेवा. फक्त 5 मिनिटं. यशवंत, चल रे.
आई अगं काय केलंस तू हे? अगं काय केलंस? स्वतःच्या एकुलत्या एका लाडक्या मुलाचा तू 20 लाख रुपये सौदा केला नाही. या उद्याच्या बाजारात अधिकारी विकला गेलाय आणि ही गोष्ट मलाच माहिती नाही. आई काय करणार आहेस तुझ्या पैशाचं? सांग ना, काय करणार आहेस तुझ्या पैशाचं? आई आई अगं तुला स्वतःच्या मुलापेक्षा जास्त तुझा अहंकार प्रिय वाटतो, हा पैसा प्रिय वाटतो तुला. आई आई अगं स्वतःच्या मुलीला तर तू स्वतःच दूर सारलंयस, पण आजपासून तुझा मुलगा सुद्धा तुला सोडून निघून जाणार आहे, निघून जाणार आहे.
मी नाही जगू शकणार तुझ्याशिवाय माझा एक बेटा. मला वेगळी नको रे करू तुझ्यापासून. माझा
आई अगं या जगात देवानंतर मी फक्त तुलाच श्रेष्ठ मानलं होतं ग. आजपर्यंत तू जे म्हणाले मी तेच केलेलं आहे, तू जसं म्हणाले मी तसंच वागलेलो आजपर्यंत. पण आज माझ्या प्रेमाचा आणि माझ्या विश्वासाचा खून केलाय आई, तू खून केलाय. आता जग, आता तू तुझ्या पद्धतीनं जग आणि मला माझ्या पद्धतीनं जगू दे.
अनिल.
असे कसे विपरीत घडले, असे कसे विपरीत घडले, वैरी न झाली पैशासाठी पुत्राचा तो सौदा केला जाई. कलियुगाची रीत ही न्यारी, कलियुगाची रीत ही न्यारी, कोण करील कोण करील.
कोण करील हा?